अक्षय तृतीयेची मराठी कथा. कथा फक्त ऐकल्याने सुद्धा मिळते फळ. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त. या शुभदिनी कोणतेही कार्य प्रारंभ करण्यासाठी मुहूर्त पाहावा लागत नाही. अक्षय याचा अर्थ आहे कधीही क्षय न होणारे, कधीही नाश न पावणारे. असे म्हणतात की या शुभदिनी केलेले दान कधीच वाया जात नाही. याच विधानाशी संबंधित एक सुंदर कथा आज आपण सर्वांनी मनापासून श्रवण करूया. खूप खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एका छोट्याशा गावात धर्मदास नावाचा एक माणूस राहत होता. तो परिस्थितीने अत्यंत गरीब होता. त्याला त्याच्या कुटुंबाचे पालनपोषण करणे सुद्धा खूप अवघड होते. त्याचे कुटुंब मोठे होते. धर्मदासांना सतत आपल्या कुटुंबाची काळजी वाटत असे. धर्मदास गरीब असूनही धार्मिक प्रवृत्तीचा होता. तो धार्मिक प्रवृत्तीचा असल्याने एकदा त्याने विधिपूर्वक अक्षय तृतीया व्रत करण्याचे ठरवले. अक्षय तृतीयेच्या शुभपण कधीही समाप्त होत नाही हा विचार करून धर्मदास अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठला. गंगा स्नान करून पूर्ण विधिपूर्वक भगवान विष्णू तसेच माता लक्ष्मीची पूजा, आराधना व आरती केली. आपल्या सामर्थ्यानुसार त्याने पाण्याने भरलेली मडकी, गहू, मीठ, तांदूळ, गूळ, तूप, सोने, वस्त्र इत्यादी वस्तू देवांच्या चरणस्पर्श घेऊन ब्राह्मण आणि गोरगरिबांना दान दिल्या. हे पाहून कुटुंबातील सर्वांनी तसेच त्याच्या पत्नीने हे थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, कारण ते खूप गरीब होते. अगोदर त्यांचीच आबाळ होत होती, त्यात धर्मदास दान करत होता. धर्मदासाची पत्नी धर्मदासाला म्हणाली, तुम्ही इतके दान कराल तर कुटुंबाचे पालनपोषण कसे होईल? परंतु धर्मदासाने एकही ऐकले नाही. त्याने आपल्या सामर्थ्यानुसार सर्व वस्तू दान केल्या. पुढे ज्यावेळी अक्षय तृतीया यायची त्यावेळी तो नेहमी विधिपूर्वक पूजा करून दान करूच लागला. काही काळानंतर धर्मदास म्हातारा झाला, पण त्यानेही त्याचे कर्म चालूच ठेवले. शेवटी तो खूप थकला व हे जग सोडून निघून गेला. धर्मदासाच्या पुण्यकर्मामुळे पुढच्या जन्मी तो पुष्पावतीचा राजा म्हणून जन्मास आला.
तो खूप प्रतापी, प्रजाहितदक्ष होता. त्याच्या राज्यात खूप पैसा, जडजवाहित विपुल होते. त्याची प्रजा सुखी होती. तो अक्षय तृतीया व्रतामुळे राजा बनला होता. त्याला धनसमृद्धी, वैभव भरपूर मिळाले. तो नेहमी सत्कर्म करीतच राहिला. हे देवा विष्णू, माता लक्ष्मी, आपण धर्मदासाला ज्या प्रकारे कृपाशीर्वाद दिले त्याच प्रकारे ही कथा ऐकणाऱ्या प्रत्येकाला आपले कृपाशीर्वाद राहू देत. ही कथा आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.